स्नान घालाय राजाला, स्नान घालाय राजाला, ठेवलाय दगदग माझ्यात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. महादेवासी एक वर एक ज्ञान ते महादेवाचं वचन, महादेवाचं वचन, लालबाग राजा करे पूर्ण. चढला देवराला देवा तुझ्या.
चल लवकर बोल काय तरी चल.
तुम्ही बघितलं असेल, आता गणपती बघायला आलो. गणपती बघून झाल्यावरती नेहमीचप्रमाणे जसं आपण लास्ट टाईम पण आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये पण तिकडून खाली आलो आणि ह्या आमचं जी कारोलची फक्ती म्हणजे समुद्र आहे, म्हणजे त्याला आम्ही कारोलची फक्ती असं बोलतो. तर तिथे आमचं डेली येतो, थोडेसे फोटो वगैरे काढतो आणि म्हणजे इथून मग घरी निघतो. तर आमच्या भाऊचं असं मत होतं की थोडंसं इकडे पण व्हिडिओ काढ, तू लास्ट टाईम दाखवलं असेल भलेसे व्हिडिओमध्ये ही आपला कारोलची म्हणजे समुद्र किंवा फक्ती. तर आज बोलतो खास करून मी आलो आहे, तर मग जरा व्हिडिओ दाखव, म्हणजे व्हिडिओमध्ये दाखव तुझ्या की आपली म्हणजे समुद्र कसं आहे काय. आणि जरा ऊन देखील पडलं आहे, तर चांगलं असं म्हणजे मगाशी होतं थोडंसं पावसाचं वातावरण, पण आता ऊन पडलं आणि मस्त झालं आहे. आणि आता अवघ्या काहीतरी 26 दिवसावरती, लास्ट टाईम पण बोललो, मग आता मगाशी पण बोललो की 26 दिवसावरती 25 दिवसावरती गणपती आलेत. तर आम्ही आलेलो म्हणजे सगळ्यांनाच कोकणात माणसाला सगळ्यांना उत्सुकता असते की गणपती आपला कसा असणार किंवा काय असणार. आणि मग नक्कीच की आपण जातो आणि प्रत्येक वेळेस गणपती कार्यशाळेमध्ये जाऊन बघतो की आपला गणपती कसा बनला आहे किंवा कसा कलर केला आहे किंवा काय. तर तेच आम्हाला तीच उत्सुकता होती. तर आम्ही लोक आज आमचा गणपती बाप्पा बघायला आलेलो. तर आता आमचा गणपती बाप्पा बघितला आम्ही लोकांनी, तिथे थोडेसे व्हिडिओ आणि थोडंसं म्हणजे फोटो वगैरे काढलेत आपण. आणि आता इथून आम्ही आता घरच्या प्रवासाला निघणार आहे. घरी प्रवास करून म्हणजे घरात जाऊन फ्रेश वगैरे परत पुन्हा होऊन, कारण की आता ऊन पडतंय तर थोडं घामाघूम वगैरे झालं.
आणि गाडीमध्ये AC नसल्या कारणामुळे थोडं म्हणजे गरमी ते होतच आहे. आणि मग इथून जाऊन घरी फ्रेश वगैरे होऊन मग आम्ही जाणार आमची ते नांगराच्या स्पर्धा आहेत तर त्या बघण्यासाठी. तर तिकडचे देखील व्हिडिओ काढतो आणि आपल्या ब्लॉगमध्ये ॲड करतो. तर चला मित्रांनो, आपण डायरेक्ट घरी जाऊन भेटू. आपलं घरी तर जाऊच आणि तिथून मग डायरेक्ट नांगर स्पर्धेला जाऊ आणि तिथेच आपण भेटू.
गौरी गणपती सणाला.
गणपती बाप्पा मोरया.
गणराय.
मंगल.